नमस्कार मित्रांनो, मी तन्मय म्हात्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे होळी. तर आज चौदा तारीख आहे आणि आज आमच्या गावात आहे होळी. तर काय काय यांच्या गावात आदल्या दिवशी असते किंवा नंतर, तर आमच्याकडे होळी माडाची असते. काय काय जणांकडे आंब्याची, पोपळीची, अशा वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या प्रथा आहेत. तर आमच्याकडे माडाची होळी असते. तर आत्ता आम्ही चाललो आहे होळी बघायसाठी आणि होळी तोडायसाठी. तर मी आहे इकडे, साहिल आहे आणि तिकडे आमच्या गावाचा पोलीस पाटील पण तेजसदा आहे, दाखवतो आता मला. तर ही आमच्या शाळेकडे जाण्याची वाट आहे आणि शाळेच्या इथेच आमचं मंदिर आहे जुगादेवीचं, तिथेच होळी उभी राहते. तर हा साहिल आहे आणि पुढे तेजस आहे. तर हा बघा, हा तेजस दादा आमच्या गावाचा पोलीस पाटील तेजस म्हात्रे. हाय कर. हां, तर आता आम्ही चाललोय होळी तोडायसाठी. सगळेजण गावातले आता येतील, आम्ही आता तिथेच चाललोय.
तर हा आहे मित्रांनो आपल्या होळीचा मांड आणि इकडे जुगादेवीचं मंदिर. तर मित्रांनो सव्वा बारा वाजलेत आणि आता सर्वजण होळी तोडायला जात आहेत. तर मित्रांनो वाजले आहेत साडेबारा. हे बघा विदाऊट चप्पलचे आहेत सर्वजण आणि डांबरी रोडवर चालतोय. एकदम पाय मित्रांनो कसले भासतायत एकदम. हा इथे जरा सावली आली, जरा नीट वाटतं. हे बघा पाय कसले भासतायत ते, म्हणजे चप्पल न घालता आपण होळी साजरी करतो, म्हणजे तिला होळीला घेऊन जातो आपण मांडावरती. तर मित्रांनो ही बघा इकडे होळी आहे, जवळच आहे यंदा. तर चला बघूया कुठं आहे ती. तर ही बघा मित्रांनो इकडे होळी आहे यंदा.
एवढं मोठं आणले.
जास्त
हा.
जास्त
बस.
डांबरामध्ये.
इकडे घे, इकडे घे, पुढे घे, याच्यामध्ये घे.
खाली बसून काढ, खाली बसून काढ.
अजून पुढच्या वर्षी सायरब लागेल तो. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
तीन.
उचलला उचल.
झालं ना ते?
पाटी पाटी.
काय वर मातीत टेकलेला चांगला.